विचार होते. भारतीय जनता पार्टी विकासाच्या कडे घेऊन जाणारी पार्टी आहे. सबका साथ सबका विकास हा मूळ मंत्र घेऊन भारतीय जनता पार्टीने लोकसभेचं विधानसभेचे इलेक्शन लढलं आणि ज्या ज्या गोष्टी आपल्या पंतप्रधानांनी सांगितल्या असतील गोरगरिबांसाठी अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. तशाच योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या आहेत. समजा लाडकी बहीण योजना असेल, घरकुल असेल, आरोग्यासाठीची असेल. आता आपल्या शहादा शहराचा एक मूलभूत प्रश्न त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जे अतिक्रमित घरं आहेत त्यांना ती नावावर नाही पन्नास पन्नास साठ साठ वर्ष त्यांना झाले, तर त्यांचेही नियमावलोकन करण्यासाठी आमदार साहेबांनी प्रपोजल मी त्यांच्याकडे आग्रह धरला. मग आमदार साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनात आणून दिलंय, ते लवकरच होईल. राहिला एक आजच एक प्रश्न उपस्थित झाला होता पाणीपट्टीचा, की आपल्याकडे ते आमदार साहेब दुपारी आलेले होते तेव्हा त्यांच्यासमोर काही लोकांनी प्रश्न मांडला की पाणीपट्टी किल्ल्यात शहाद्यात सर्वात जास्ती, म्हणजे नंदुरबार म्हणा तळोदा म्हणा त्याच्यापेक्षा सर्वात जास्ती आहे. तर अण्णा साहेबांची आमदार साहेबांची मी तो विषय आमदार साहेब म्हणे आपण भाषणात बोलू, पण तळोद्यालाही मिटिंग असल्यामुळे वेळ सारखी असल्यामुळे आमदार साहेब इथं पोहोचू शकणार नाही बहुतेक, जर उशीर होईल म्हणून तो विषय मी मांडून देतो की आमदार साहेबांनी सांगितलं की आपण त्याच्यात नक्कीच मार्ग काढू आणि नंदुरबार तळोदा यांची पाणीपट्टी कुठल्या धर्तीवर कमी आहे त्याच धर्तीवर आपण शहाद्यातीलही पाणीपट्टी कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि ती करून दाखवू. नाही मागे क्या बाबा सोळा सौ कर देंगे आए थे, ती झाली नाही. पण आपले आमदार साहेब कमी बोलतात माझ्यासारखे म्हणून त्यांच्यात माझे जास्ती जमतं आणि जास्ती बोलणाऱ्यांच्या त्यांच्या जास्ती जमतं, कारण त्यांना फक्त बोलायचं असतं. आमदार साहेबांना करून दाखवायचे, मलाही करून दाखवायचे, म्हणून आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही माझ्यातर्फे हा पाणीपट्टीचा विषय तुम्ही सांगा की आम्ही ते नक्कीच किती कमी करू शकू, जास्तीत जास्त जेवढी शक्य आहे ती आपण कमी करून देऊ, माझ्यातर्फे तुम्ही वचन द्या. त्यामुळे मी आमदार साहेबांतर्फे आणि माझ्यातर्फेही वचन देतोय, कारण उद्या मतदान होईल आणि परवा निकाल येईल, तो आपल्या बाजूने येणार आहे. त्यामुळे वचन द्यायला कुठल्याही प्रकारे आपल्याला अडचण नाही आहे. राहिला विषय की मतदान उद्या आपण सकाळी साडेसात ते साडेपाच शंभर टक्के मतदान आपलं झालं पाहिजे, नाही तर लाईन आहे, उशिरा दुपारी जाईल, बँकेत जातो, दुकानावर जातो, शेतावर जाऊन येतो, माणसं लावून येतो, कापूस वेचून येतो, असं कोणी करू नका. आधी मतदान आणि मग इतर कामं करा. जर आधी मतदान केलं नाही तर प्रीतमने आधी सांगितलं की आपण कुठं जाऊ, त्याच्यावर मी जास्ती भाष्य करत नाही, तुम्हालाही ते लक्षात आलेलं आहे. कालची गर्दी आणि आजची गर्दी त्याच्यातला फरकही तुम्ही पाहून घ्या. वाटल्यास कालचे फोटो पहा, आजचे फोटो पहा आणि त्यानुसार शंभर टक्के मतदान एक एकोणतीस ते एकोणतीस नगरसेवक आणि मी तिसावा नगराध्यक्षपदाचा उमेदवार यांना कमळ या चिन्हावर मतदान करा. कारण मी खूप जास्ती एवढं बोलत नाही, पण आज बोललो, माझ्यानंतर खूप लोक बोलणार आहेत, त्यांना वेळ मिळावा, नाही तर अजून आपल्याला तासभर बोलता आलं असतं. तर उद्या साडेसात ते साडेपाचच्या दरम्यान जिथं जिथं कमळ दिसेल तिथं तिथं कमळाचे बटन दाबा आणि एकोणतीसचे एकोणतीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष सगळ्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. म्हणजे पुढच्या वेळेस कोणी आघाडी करणार नाही आणि निवडणूक लढवण्याचे स्वप्न पाहणार नाही. स्वप्न पाहण्याच्या आणि भारतीय जनता पार्टीची प्रचाराची सभा असली तर लाडक्या बहिणी विशेषतः खूप प्रमाणात उपस्थित असतात, कारण त्यांना माहिती आहे की लाडक्या बहिणींना आपल्या लाडके देवाभाऊंनी पंधराशे रुपये दिलेले आहेत. आता शर्मा साहेबांनी मला लक्षात आणून दिलं, तुम्हाला वाटेल की ते बोलले म्हणून बोलतोय, तर सांगून दिलं की त्यांनी आठवण करून दिली. नाही तर कसं आहे की ते आले आणि ते सांगत होते, प्रॉम्प्टिंग करत होते. तर त्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद कायमच भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहे. आणि त्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की त्यांनी माझ्या लाडक्या भावांनाही आग्रह धरायचा आहे की मतदानाला जा आणि कमळचे बटन दाबा. ते दाबलं का आपला सुवर्णकाळ, जे स्वप्न मी पाहिली आहेत आपल्या शहाद्यासाठी, आपण सगळ्यांची ती स्वप्न आहेत, ती स्वप्न आपण शंभर टक्के पाच वर्षात पूर्ण करू. जर ती नाही करू शकलो तर मतं मागायला येणार नाही. भोंगाई बरोबर झालेला आहे, कारण आपला विजय निश्चित आहे. जय श्रीराम.